या चार व्यक्तींच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कोणत्या व्यक्तीच्या पाया पडल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये दुर्दैव येतो, त्यामुळे या व्यक्तीच्या चुकूनही पाया कधीच आयुष्यामध्ये पडू नये.
त्यामुळे या चार व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच पडू नका. कोणत्या त्या व्यक्ती?
कोणत्या आहेत त्या व्यक्ती? कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये?
कोणत्या व्यक्तींच्या पाया पडू नये? कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे अशुभ असते, हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अशुभ आहे, हे आज आपण या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्यावरती खरी श्रद्धा आणि भक्ती असेल तर या व्हिडिओला तुम्ही एक नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट करून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
त्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांच्यावरती खरी श्रद्धा भक्ती असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
कोणतीही वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून
नंबर 1, कोणतीही वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आली असेल तर त्यांच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो.
आली असेल तर त्यांच्या पाया कधी पडू नये, कारण स्मशानातील येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळी तो सामान्य असतो.
नंबर 2, मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो, त्यावेळी तो सामान्य असतो.
त्यामुळे मंदिरात जर कोणी भेटले तर त्या देवाच्या आधी त्यांच्या पाया पडू नये.
त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्यांच्या पाया पडू नये.
झोपलेल्या माणसाच्या पाया कधीही पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते.
नंबर 3, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते.
कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या पाया पडण्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते.
शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या पाया पडण्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते.
एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्यांच्या पाया पडू नये, त्यांची पूजा होजेपर्यंत वाट पाहावी, नंतर त्यांच्या पाया पडावे.
नंबर 4, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नये, त्यांची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्यांच्या पाया पडावे.
पूजा करताना मध्येच त्यांच्या पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे.
पूजा करताना मध्येच त्यांच्या पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे.
साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरुच्याच पाया पडत असतात.
नंबर 5, साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण कधीच त्यांना आपल्या पाया पडू देऊ नये, ते फक्त त्यांच्या गुरूंच्याच पाया पडतात.
जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती.
6, जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती.
भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेतून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता.
7, भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंसा मामांचा वध केला होता.
जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना कधीच पाया पडू नये.
जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये.
प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार तुम्ही कधीही करू नका.
प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका.
शत्रूला कधी नमस्कार करू नका. आपल्या शत्रूला कधी नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनातील कायम द्वेष असतो.
शत्रूला कधीच नमस्कार करू नका. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनात कायम द्वेष असतो.
आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्या मनात सतत असते.
आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते.
त्यांच्या पाया पडल्याने आपल्या नकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते.
तो मनोमन आपल्या आशीर्वाद ऐवजी शाप देतो, म्हणून शत्रूला कधीच नमस्कार तुम्ही करू नये.
तसेच तो मनोमन आशीर्वादाऐवजी शाप देतो. म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये.
कोणाच्या पाया पडल्यामुळे आपले भाग्य उजळते हे आज आपण बघणार आहोत.
कोणाच्या पाया पडल्यामुळे आपले भाग्य वाढते? नंबर 1, मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो.
मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. वयस्कर व्यक्तींच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो.
नंबर 2, वयस्कर व्यक्तींच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो.
वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो.
नंबर 3, वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो.
काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो.
नंबर 4, काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो.
मोठ्या भावांच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो.
नंबर 5, मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो.
संत, गुरु आणि ब्राह्मणाच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो.
नंबर 6, संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो.
वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो.
नंबर 7, वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो.
सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह मजबूत होतो.
नंबर 8, सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह मजबूत होतो.
कोणाला ओलांडू नये. कोणत्याही प्राण्याला कधीही ओलांडून जाऊ नये.
कोणाला ओलांडून जाऊ नये. नंबर 1, कोणत्याही प्राण्याला कधीही ओलांडून जाऊ नये.
अग्नीला चुकून सुद्धा कधी ओलांडू नये आणि कधी पाय लागू सुद्धा देऊ नये.
नंबर 2, अग्नीला चुकूनसुद्धा कधी ओलांडू नये आणि कधी पाय लागून देऊ नये.
ज्या खुंट्याला किंवा दोऱ्याला गाय किंवा त्यांचे वासरू बांधलेले असतो त्यांना कधीही ओलांडू नये.
नंबर 3, ज्या खुंट्याला किंवा दोऱ्याला गाय किंवा त्याचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधी ओलांडू नये.
केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना कधीही ओलांडू नये.
नंबर 4, केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना कधी ओलांडून जाऊ नये. या चार लोकांची आपल्या घरी येणे शुभ असते.
या चार लोकांची आपल्या घरामध्ये येण्याची शुभ संकेत असतात.
नंबर 1, जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणे शुभ असतं.
जर तुम्ही नणंद तुमच्या घरी येत असेल आणि तर तुमच्या नंदेचं तुमचं घरी येणं जाणं शुभ असतं, पण ती सारखी सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते खूप चुकीचं आहे.
पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचं आहे.
मुलीने आपल्या पाहुणचारासाठीच यावे.
मुलीने माहेरी पाहुणचारासाठीच यावे.
यासाठी तुमच्या तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असेल तर जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ राहतात, पण जावयाने घर जावई म्हणून होऊन राहू नये.
नंबर 2, तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घर जावई होऊन राहू नये. नंबर 3, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूप भाग्याचे असते.
तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असेल तर त्यांच्या तुमच्या घरी येणं खूप भाग्याचं आहे. तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष, गुरुजन येत असेल तर त्यांची पावलं तुमच्या घरात पडणं खूप शुभ शुभ असतात.
4, तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ असतात. नंबर 5, कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये.
कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये.
हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते.
हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते.
कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते.
कुमारी मुलगी हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया कधीही पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते.
कुमारी मुलींना पायाला स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो.
कुमारी मुलींना स्पर्श केल्याने माणूस पापांचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने, भाचा आणि भाचीने त्यांच्या पायाला स्पर्श करून देऊ नये.
हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा भाचीला त्यांच्या पायाला स्पर्श करून देऊ नये.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या उपयुक्त जर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार.
तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
रामकृष्ण हरी. जय श्री हनुमान.
रामकृष्ण हरी. जय श्रीराम.
जय हनुमान.
जय श्री हनुमान.
श्री स्वामी समर्थ.
जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.